नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक म्हणजे पिंगा ग पोरी पिंगा ही मालिका. या मालिकेला प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. मालिकेतील मैत्रिणींचा खास बॉन्ड प्रेक्षकांच्या पसंतीस पडत आहे. यात काही दिवसांपूर्वी एंट्री घेतलेल्या लोकप्रिय अभिनेत्रीनं नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. वल्लरीची चाहती म्हणून बेळगावहून मुंबईत आलेली मीनाक्षी अचानक गायब झाल्यानंतर तिच्या शोधात पिंगा गर्ल्सनी शोध मोहीम सुरू केली. त्यातच वस्तीमध्ये दाखल झाली मंजुषा. मंजुषा स्वतःला एका प्रतिष्ठित आश्रमाशी जोडली असल्याचं सांगते. यामुळे तिच्यावर संशयाची सुई फिरू लागते. मालिकेत मंजुषाची भूमिका अभिनेत्री अमृता रावराणेने साकारली होती. अशातच नुकताच तिचा या मालिकेतला प्रवास संपला आहे. प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर अमृतानं भावूक होत एक सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते, मंजुषा खूप कमी दिवसात माझ्या आणि प्रेक्षकांच्या मनावर बिंबलं गेलेलं पात्र सगळ्यांनाच निरोप घेतंय. मंजुषा हे पात्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. वेगळं व्यक्तिमत्व साकारताना खूप मज्जा आली. कमी दिवसात खूप काही छान केल्याचं समाधान आहे. आपण काम करतच असतो, पण अशा वैशिष्ट्यपूर्ण भूमिका कमी वेळात पदरात पडतात आणि आपण त्या जगतो. यामुळे प्रेक्षकांच्या मनात कायमचे राहतो. त्यातील एक भूमिका म्हणजे मंजुषा, असं म्हणत अभिनेत्रीने प्रेक्षकांचा निरोप घेतला. दरम्यान पिंगा ग पोरी पिंगा मालिकेत अमृतानं मंजुषा ही नकारात्मक भूमिका साकारली होती. आता मंजुषा या पात्राची मालिकेतून एक्झिट झाल्याने मालिकेच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.